जय भीम सर्वांना. ते बघा, इथं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं काम चालू आहे. तुम्हाला सर्वांना दाखवतो.
ते आणलंच ना.
पैसे नाही.
किती सांगा मग.
माझ्या मागं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. या ठिकाणी शपथ घेऊन सांगा, मी या ठिकाणी शपथ घेतो. ज्या टायमाला तुमच्यावर अन्याय अत्याचार झाला त्या टायमाला कोण आलं? आंबेडकर घराणं आलं. अरे भीमा कोरेगाव दंगल झाली तर कोण आलं? प्रकाश बाळासाहेब आंबेडकर आले. आज वंचित बहुजन आघाडी यांची गाडी आली ती, त्यांना भेटलो मी. आणि भेटल्याच्या नंतर मोबाईल चालू केला. मोबाईलमध्ये बघितलं की बाळासाहेब आंबेडकरांची सभा होती अकोल्यामध्ये.
राम काका जिंदाबाद यांची गाडी खाली जावं.
आणि बाळासाहेब आंबेडकरांची तब्येत खराब होती आणि बाळासाहेब आंबेडकर सभेला गेले नाही. डॉक्टरांनी सांगितलं की तब्येतीची काळजी घ्या. अरे मग डॉक्टरने कधी सांगितलं आपण समाज काय करतोय? मग अन्याय अत्याचार झाल्याच्या नंतर आंबेडकर घराणंच लागत, दुसरं कोण नाही लागत तुम्हाला. मग बाबासाहेबच लागत, प्रकाश आंबेडकरच लागत. अरे एकजूट नाही अरे. सगळ्याला बाई म्हणवा, बाबासाहेबला बाई म्हण नका हो. अरे तो सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना लिहून नाही दिलं. आता कधी एकजूट झाली ना, उद्या रे येणाऱ्या भविष्य काळात गुलामगिरीमध्ये तुम्हाला जगावं शिकेन, तुम्हाला नाही पण मला सुद्धा जगा लागेल. शपथ घेतो मी, तो शपथ घेतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी. मित्रांनो, जास्त काही नाही मागित, फक्त हा व्हिडिओ हर जय भीमच्या घरात जाऊन द्या. बाबासाहेबांनी काय करायला? अरे तुमचं जिनो कुत्रं सारखं होतं रे, सोन्यासारखं केलं बापाला. बापाला बाय म्हणना गो. साहेबांची तब्येत जास्त खराबी, दवाखान्यात असताना सुद्धा सभेवर सभे सभेवर सभे घेतो राहिले. मी जास्त काही शिकेल नाही, मी अडाणी. बाबासाहेबाला कधी कोणी बैमान झालं?
कोणी कुठं येईल, कोणी कुठं बी गेलं, कोणत्या बी पक्षात गेलं, पण अकरा शेवट बाबासाहेब आंबेडकरच लागायचं सर्वांना. काय तर बाबासाहेबाचं सर्व काही बाबासाहेबाचं असताना सुद्धा तुम्ही याच्या मागे त्याच्या मागे नका येऊ. मित्रांनो, माझी परिस्थिती एवढी गरीब आहे. मी एक सांगतो, गरीब असताना सुद्धा सोन्याचं जीवन मला बाबासाहेबांनी दिले. जीवसुद्धा देऊ शकतो बाबासाहेब आंबेडकरांसाठी. आणि तुम्ही, अरे आपले प्रकाश आंबेडकर साहेब, अरे ही सभा ती सभा, ज्या टायमाला मी बघितलं बाळासाहेब आंबेडकरांची सभा कॅन्सल झाली, डॉक्टरनी ज्या टायमाला सांगितलं, व्हिडिओ बघितला, बघितल्याच्या नंतर मित्रांनो.